अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आजच्या व्हिडिओमध्ये अनुभव सत्र जे आपल्या ग्रुपच्या माध्यमातून मीटिंग होते, मार्गदर्शन मीटिंग, त्यामध्ये जे अनुभव येतात त्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्याविषयी ह्या अनुभव सत्राचा व्हिडिओ आहे, तर पूर्णपणे ऐका आणि स्वामी सेवा करा. स्वामीचरणी नित्य तुमचा विश्वास असाच ठेवा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील अशी स्वामींना मी प्रार्थना करते. आणि ऐकूया आजचे अनुभव सत्र. श्री स्वामी समर्थ.
ज्या कोणा श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई. अ, ताई मी अ, म्हणजे सेवा माझ्याकडनं एवढी होत नाही आणि दादांचा आशीर्वाद खरं की मी आदनामधनं जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी ऐकते. आणि एकदा असंच एक महिन्यापूर्वी मी अ, गीझर पाण्याचं आपण पाण्यामध्ये टाकतो ना पाणी गरम होण्यासाठी, ते मी पाण्यामध्ये टाकलं होतं गरम करण्यासाठी आणि त्याच्या आदल्या दोन दिवस आधी काय माहिती असं मनामध्ये आलं आणि मी कधी अशी माळ घेऊन जप सुद्धा करत नव्हते जास्त. कधीतरी करायचे जेव्हा तेव्हा अकरा माळी करायचे, कधी एक माळ करायचे.
हां.
त्यावेळेस काय माहिती दोन दिवस काय असं डोक्यामध्ये आलं माझ्या की मी सरळ जप करायला लागले. अकरा माळी एक एक पहिल्या दिवशी केले आणि त्या दिवशी मग दादांसाठी पण एक माळ केली. दुसऱ्या दिवशी पण केली अकरा माळ आणि परत दादांसाठी केली. आणि तिसऱ्या दिवशी असं झालं ना ताई की मिस्टरांनी ते असं गरम पाणी झाले म्हणून ते उचललं अ, पाण्याचं ते हीटर आणि बटन बंद केलेलं होतं. ते कसं फुटलं काहीच कळालं नाही ताई. अक्षरशः तिथे स्वामी समर्थ महाराज मागे बसलेले, म्हणजे त्यांचं स्थान तिथे, आणि आम्ही दोघेही पुढे होतो आणि पूर्ण आमच्या तोंडावरती सिमेंट सारखं सगळं उडलेलं होतं. पण तेव्हा इतका धक्का बसला होता. पण त्यावेळेस अक्षरशः असं वाटत होतं की नाही दादा आहेत. काही झालं नाही ताई आमच्या दोघांना.
खूप सुंदर.
म्हणजे मग एक काय म्हणजे बोलायचं, मी स्वामींना म्हणजे तिथे गेले सुद्धा नाही दोन तीन दिवस, की असं वाटत होतं की नाही मी गेले ना मी काहीच नाही बोलू शकणार त्यांच्याशी, मी कनेक्टच नाही होऊ शकणार, काहीच सांगू शकणार नाही. इतकी डेंजर अवस्था होती ताई की असं वाटत होतं की त्यावेळेस काहीतरी झालं असतं. पण मी दोन दिवस कसा मंत्र जप केला, कसं काही सगळं झालं, काही कळलंच नाही ताई मला. खरंच नाही कळालं.
सर्व प्रभूंची इच्छा ताई. प्रभूंची कृपा असते.
हो ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो बस. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ दादा.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
अ, श्री स्वामी समर्थ ताई.
बोला.
हॅलो. अ, मी तुम्हाला ह्याच्या अगोदर सांगितलं होतं की माझा जॉब जॉब झाला, तर आता मी जॉईन झालो बघा अ, स्वामींच्या कृपेनं.
हा, श्री स्वामी समर्थ. हा.
मला जॉईनिंगच्या वेळेस पण खूप जरा थोडासा प्रॉब्लेम आला, डॉक्युमेंट वगैरे हे काय नव्हते माझ्याकडे, थोडंसं होतं होतं माझा इश्यू, पण एकदम पार पडलं व्यवस्थित सगळं जॉईनिंगचं वगैरे. आता झालं माझं व्यवस्थित जॉईनिंग वगैरे झालं मी आता.
खूप छान दादा, खूप खूप बधाई तुम्हाला. खूप खूप प्रभूमय शुभेच्छा.
हो, thank you ताई.
खूप छान.
हा, स्वामींच्या कृपेनं.
श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत राहा आणि युवा प्रबोधन मीटिंग जॉईन करा दादा.
हो ताई. हो ताई, आणि अजून एक मला दुसरा एक जॉब मिळाला मिळाला होता. स्वामींनी ॲक्च्युली मला कन्फ्युजन मध्ये मी असं पण सारखं विचार करायचं, मला स्वामी दिलं म्हणजे दोन जॉब भेटले.
स्वामींजवळ चिठ्ठी टाका दादा, तुम्हाला भेटेल निर्णय योग्य.
हा, नाही केलं स्वामी स्वामी म्हणले तुझ्या मनाने जा कुठं पण जा म्हणले, माहिती आहे मी तुझ्यासोबत आहेच, म्हणजे असं मला वाटतं.
खूप छान.
म्हणून मला जिथे पहिल्यांदा लागला होता ना जॉब तिथंच.
खूप छान.
आणि मला मुंबई नको होत तर स्वामी मला म्हणले जा मुंबईला पण म्हणले, माहिती आहे मला. मग मी पुण्यात बघत होतो ना जॉबचं लोकेशन.
खूप सुंदर दादा, खूप छान.
श्री स्वामी समर्थ. आणि अजून एक काही सांगायचे, अक्कलकोटला पण जाता मला खूप अनुभव भारी भारी आला. म्हणजे अक्कलकोटला गेलं इतकं भारी वाटलं की त्यासाठी माझ्याकडे शब्द पण नाही माहिती का.
खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई, माझी आई आलेली आता अ, त्र्यंबकेश्वरला.
हा.
हा, पहिल्यांदाच म्हणजे ते आता स्वामी सेवेत आली आहे, दोन तीन महिने झालं.
हा. हा.
हा, तर तिला सकाळी स्वप्न पडलं आणि नंदी अ, खूप मोठा नंदी स्वप्नात आलेला असं.
हम्म.
आणि वासुदेव आलेत असे सगळे.
खूप सुंदर.
हा, ती घाबरली म्हणली एकदम असं काळा काळा असं नंदी पुढे दिसतोय चार वाजता पहाटे.
बरं. खूप छान ताई.
श्री हा, तिचं म्हणजे काम पण झालं एक.
अच्छा.
हा, मी सांगेल मग पूर्ण झालं अनुभव सांगेल.
खूप छान ताई. खूप छान. श्री स्वामी समर्थ.
वाचता वगैरे येत नाही, पण आपलं श्रवण घेते, श्री स्वामी समर्थांचा जप घेते आणि औदुंबर प्रदक्षिणा करते रोज अकरा वेळा.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान ताई, खूप छान सेवा आहे त्यांची.
हा, रोज न चुकता म्हणजे सांगितल्यापासून करतेच अ, सेवा. औदुंबर प्रदक्षिणा करते आपली आणि रोज मंदिर आहे तिथं, त्याची पूजा तिच्याकडेच असते.
खूप सुंदर.
सगळे म्हणजे सगळे मूर्ती आहेत, विठ्ठल रुक्माई, माऊली, तुकाराम महाराज, सावतामाळी, त्यांची पूजा तिच्याकडेच असते.
छान. छान.
हम्म.